देशाच्या संसद सभागृहात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त विधान केले. त्यांच्या विधानाचा सेलू शहरातील आंबेडकरी संघटनेच्या वतीने एकोणीस डिसेंबर रोजी निषेध करण्यात आला. गृहमंत्री अमित शहा यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी या मागणीचे निवेदन तहसील प्रशासनाला देण्यात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वादग्रस्त विधानामुळे आंबेडकरी अनुयायात संताप व्यक्त केला जात आहे. सेलू शहरात अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध म्हणून आज गुरुवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात निदर्शने आंदोलन करण्यात आले. यानंतर तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना निषेधाचे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनावर ॲडव्होकेट विष्णू ढोले, सुबोध काकडे, बापू धापसे, राहुल जाधव, अजय धापसे, सुनील धापसे, विकास धापसे, विकास मुजमुले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
देशाच्या सर्वोच्च संसदेमध्ये सभागृहामध्ये काल जे वक्तव्य गृहमंत्र्याकडून करण्यात आलेलं आहे त्याचा निषेध करण्याकरता येथील भीम अनुयायांनी एस डी एम यांना, राष्ट्रपती यांना एस डी एमच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. संसदेमध्ये राहून देशाच्या सर्वोच्च पदावर असताना आंबेडकर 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 ही फॅशन झाली आहे असं म्हणणं अतिशय निंदनीय असून तो सर्वस्व आंबेडकरी आणि सर्व संविधानप्रेमी नागरिकांचा अवमान आहे असं आम्ही या ठिकाणी नमूद करू इच्छितो. त्याचप्रमाणे आंबेडकरी फॅशन नाही तर खऱ्या अर्थानं आमच्यासाठी पॅशन आहे, आमचा जीव आहे, श्वास आहे, सन्मान आहे, अभिमान आहे. आंबेडकर आमच्यासाठी सर्वस्व आहे असं आम्ही या देशाच्या गृहमंत्र्याला सांगू इच्छितो. आणि देवाचं नाव घेऊन या ठिकाणी स्वर्ग मिळत असेल तर तुम्ही देवाचं नाव घेऊन घरी बसून स्वर्ग मिळवा अथवा नरकात जा, आम्हाला त्याच्याशी काही एक घेणं देणं नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा आणि संविधानाचा अवमान करण्याचं काम यापुढे तुम्ही करू नका अथवा तुम्हाला या देशाच्या संविधानिक पदावर राहण्याचा कोणताही अधिकार नाही. यामुळे राष्ट्रपती महोदयांना आमची विनंती आहे का त्यांचं लोकसभा सदस्यत्व खारिज करून रद्द करून त्यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये ॲट्रॉसिटी दाखल करावी आणि त्यांना पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या कायद्याचा, आंबेडकरांच्या कायद्याचा, संविधानाचा हिसका दावून त्यांना जेलमध्ये डांबण्यात यावं अशी मागणी येथील आंबेडकरी अनुयायांनी सेलू येथील एस डी एम यांच्याकडे केलेली आहे.